साखरपुड्यात नवरीनं सर्वांसमोर बॉयफ्रेंडला मिठी मारल्यानं प्रेम प्रकरण उघडकीस आलंय. तर इन्कम टॅक्स अधिकारी असलेल्या नवरदेवानं मात्र आपलं आयुष्य संपवल्याची घटना नाशिक जिल्ह्यात घडली आहे. नाशिकमध्ये इन्कम टॅक्स अधिकाऱ्यानं आपल्या आयुष्याची जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. साखरपुड्यात एक अशी घटना घडली ज्यामुळे या IT अधिकाऱ्यानं आपलं आयुष्य संपवलंय. साखरपुड्यात होणाऱ्या बायकोने सर्वांसमोर आपल्या प्रियकराला मिठी मारली आणि त्यांचं प्रेम प्रकरण उघडकीस आलं. त्यानंतर नवरीच्या त्रासाला कंटाळून नाशिकमध्ये कार्यरत असलेल्या या इन्कम टॅक्स अधिकारी असलेल्या नवरदेवानं आपला जीवनप्रवास संपवला. या प्रकरणी नाशिकमध्ये नवरीसह तिचा प्रियकर आणि एक संशयित यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हरेकृष्ण पांडेय असं आपलं आयुष्य संपवलेल्या या अधिकाऱ्याचं नाव आहे. वाराणसी येथे झालेल्या साखरपुड्यात नवरीनं तिच्या प्रियकराला मिठी मारल्यानंतर त्यांचं प्रेम प्रकरण उघड झालं. पुढे नवरीनं हुंडा प्रकरणात अडकवण्याची धमकीही दिली. त्यामुळे नाशिकमधील कार्यरत इन्कम टॅक्स अधिकारी हरेकृष्ण पांडेय या नवरदेवानं गळफास लावून घेत आपल्या आयुष्याचा शेवट केलाय. नाशिकमध्ये कार्यरत असलेले इन्कम टॅक्स अधिकारी हरेकृष्ण पांडेय यांचा वाराणसी येथील मोहिनीशी साखरपुडा झाला होता. या कार्यक्रमात तिने तिचा प्रियकर सुरेश पांडेय याला मिठी मारली. त्यानंतर या दोघांचे प्रेमसंबंध असल्याचं हरेकृष्ण यांना कळालं. यावर हरेकृष्ण यांनी मोहिनीला सांगितलं की तू त्याला सोडून दे तरच तुझ्याशी लग्न करेन. त्यावर मोहिनीनं हरेकृष्ण यांना धमकी दिली. ती म्हणाली की मी त्याला सोडणार नाही, मात्र तू जर माझ्यासोबत लग्न केलं नाही तर तुझ्यासह कुटुंबियांवर हुंडा मागितल्याची तक्रार दाखल करेल. ही वारंवार हरेकृष्ण यांना धमकी देत होती. मोहिनीच्या धमकीनं हरेकृष्ण पांडेय यांना मानसिक त्रास होत होता. त्यांनी तणावाखाली येऊन आपली जीवनयात्रा संपवली आहे आणि या प्रकरणी नवरीसह तिचा प्रियकर आणि एका संशयिताविरोधात नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर लग्न होण्यापूर्वीच त्यांनी आपली जीवनयात्रा संपवल्यानं इन्कम टॅक्स विभागात हळहळ व्यक्त होतीये. Bureau report, news today 24, Nashik.